नमस्कार, मी सरिता आव्हाड. मी विचारवेध ह्या चळवळीचं एक कार्यकर्ती आहे. परवाच पुण्यामध्ये घडलेला एक भयंकर प्रसंग आहे की ललित कला केंद्रामध्ये परीक्षा चालू असताना तिथले विद्यार्थी आपला नाट्यप्रयोग सादर करत असताना काही गुंड लोकांनी हल्ला केला, काठ्या वापरल्या, इजा केली आणि गोंधळ घातला. या सगळ्याचा परिणाम असा झाला की जे नाट्यकर्मी होते ते आणि त्या विभागाचे प्रमुख त्यांच्यावरती पोलिसांनी केसेस केलेले आहेत आणि जे हल्ला करणारे आहेत ते मात्र सुटलेले आहेत. म्हणजे असं आम्हाला सर्वसामान्य माणसांना असं दिसतंय की पोलिसांनी त्या गुंडगिरीला हे प्रोटेक्शन दिलेलं आहे, संरक्षण दिलेलं आहे आणि जे लोक असं करत होते, नाट्यकर्मी होते, त्यांना मात्र शिक्षा केलेली आहे. आणि ही खरोखरच धक्कादायक गोष्ट आहे. लोकांना आता विसर पडला आहे की आपल्याकडे आपल्या नाट्य इतिहासामध्ये अनेक नाटकं अशी झालेली आहेत ज्यामध्ये पौराणिक पात्रांचा संदर्भ होता, पौराणिक पात्र होती. उदाहरणार्थ आपल्याला आठवत असेल तर वस्त्रहरणचा प्रयोग आठवा किंवा यदाकदाचितचा प्रयोग आठवा किंवा घाशीराम कोतवाल आठवा. ही सर्व नाटकं आपण अतिशय आनंदाने पाहिलेली आहेत, रसिकतेने त्याचं रसग्रहण केलेलं आहे आणि ह्या सर्वाचा विसर आपल्याला पडलेला आहे. आणि परीक्षा चालू असताना त्या परीक्षा देणाऱ्या मुलांवरती हल्ला करण्याइतकी आपली असहिष्णुता तीव्र झालेली आहे. आणि दुःखाची गोष्ट ही आहे की पोलीस यंत्रणा ह्या असहिष्णुतेला संरक्षण देते. कुठे चाललो आहे आपण, काय चाललं आहे? मला एक तुम्हाला विशेष सांगावंसं वाटतं की हे पुणं हे विद्येचं माहेरघर धरलं जातं. या विद्यापीठाचं नावच मुळी सावित्रीबाई फुले विद्यापीठ असं आपण गौरवाने म्हणतो. सावित्रीबाई फुले कोण होत्या? तर त्यांनी मुलींसाठी शाळा काढली. इतके सारे अनर्थ अविद्येने केले असं ज्योतिबा फुले म्हणले आणि बहुजनांसाठी त्यांनी विद्येचा दालन खुलं करून दिलं. हे पुण्यात झालेलं आहे. स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये स्वातंत्र्याच्या सगळी जी प्रेरणा होती ती तरुण वर्गाला देता यावी म्हणून टिळक आगरकरांनी काढलेली न्यू इंग्लिश स्कूल ह्या पुण्यात झालेली आहे. आणि स्वातंत्र्य ही जी उर्मी आहे तिचं जतन करावं म्हणून शिक्षणाचा मार्ग पुण्यानी दाखवलेला आहे. मी स्वतः इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ एज्युकेशनमध्ये JP नायकांबरोबर अनेक वर्ष काम केलेलं आहे आणि JP हे नक्कीच म्हणायचे की सा विद्या या विमुक्तये, म्हणजे विद्या ती की जी माणसाला मुक्त करते.
आणि इथे मात्र विद्यापीठामध्ये मुक्तता जाऊ दे, पण बंधनं निरनिराळी जातीची, धर्माची ही कशी कलेवरती घालता येईल ह्या दृष्टीने सगळे प्रयत्न चालले आहेत आणि ह्या प्रयत्नांना सरकारी पाठबळ मिळतंय, ही अत्यंत वाईट गोष्ट आहे. आणि अशा वेळी एक सुज्ञ नागरिक, ज्यांना पुण्याचं प्रेम आहे, पुण्याच्या संस्कृतीचा अभिमान आहे, त्यांनी हे आवर्जून सांगायला हवं की विद्येची जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये कुठल्याही राजकारणाने किंवा धार्मिक अभिमानाने अडथळा आणणं हे मोठं पाप आहे. आज मी तरुणांच्या पण प्रतिक्रिया बघत होते आणि मला असं खेदाने वाटतं सांगावं की पुरोगामित्वावरती जो विरोध आहे, चीड आहे, ती इतकी मूर्खपणाची आहे. कारण आपले विद्यार्थी विद्यार्थिनी विसरले आहेत की आज ते जिथे उभे आहेत ते अनेक सुधारकांच्या प्रयत्नांमुळे आहेत, अनेक सुधारकांच्या खांद्यावर ते उभे आहेत. आणि सावित्रीबाई फुल्यांनी जर का दगड धोंडे शेण खाऊन शाळा नसती चालू केली तर आपल्या मुलींचं शिक्षण इतकं झालं असतं का, याचा मुलींनी विचार करायला हवा. त्यामुळे शिक्षण हे माणसाला मुक्त करणारं आहे, माणसाचे विचाराचं जे काही परिप्रेक्ष्य आहे ते अधिकाधिक विस्तारित करणारं आहे, हे आपण सर्वांनी ध्यानात धरायलाच हवं. आणि म्हणूनच अभिव्यक्ती ही माणसाची मूलभूत गरज आहे आणि त्या गरजेला अडथळा येईल अशी कुठलीही गोष्ट कदापि सहन केली जाणार नाही, इथल्या सुशिक्षित लोकांनी सहन केली जाणार नाही, करून सहन होणार नाही आणि इथल्या सुसंस्कृत आणि त्या संस्कृतीचा अभिमान असणाऱ्या लोकांकडनं तर नक्कीच सहन केली जाणार नाही. आणि हे सगळं लक्षात घेऊन ह्या घटनेचा मी अत्यंत तीव्र निषेध करते आणि मला खात्री आहे की माझ्या विचारांना पूरक असे विचार असलेले अनेक विद्यार्थी असतील, अनेक नागरिक असतील, पण आज केवळ दहशतीमुळे ते बोलत नाही आहेत. तर नागरिकांना माझं असं आवाहन आहे की तुम्ही निर्भय व्हा आणि आपल्या विचारांना अजिबात मागे खेचू नका, घाबरू नका, तर आपले जे विचार आहेत ते मुक्तपणे मांडा. आपण सर्व मिळून निर्भय व्हायलाच हवं आणि ही आज काळाची गरज आहे, हे आपण सर्वांनी अवश्य लक्षात घ्यावं. जय हिंद.